नवी दिल्ली येथे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या एका सत्कार सोहळ्यात शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला होता यावर संजय राऊत यांनी नाराजी व्यक्त केली आहे संजय राऊतांच्या नाराजीवर अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया दिली तो पुरस्कार मिळाला नाही त्यामुळे त्यांच्या मनात खंत आहे शरद पवार साहेब प्रलग नेते आहेत इतकी वर्षे महाविकास आघाडीत असताना सुद्धा साहेबांनी राजकीय आणि वैचारिक प्रगल्भता समजली नाही तर संजय राऊत यांच्यासारखा कोणी शकत नाही यांनी अजून राऊत साहेबांना मला असं वाटतं राजकारण शिकायला अवधी आहे का शेवटी पवार साहेबांनी पन्नास वर्षे महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं ते या देशाचे मोठे नेते आहेत प्रमुख नेते आहेत आणि शिंदे एकनाथराव शिंदे साहेबांना जो पुरस्कार दिला तर तो अर्थातच महादजी शिंदेच्या मला वाटते नावाचा जो पुरस्कार होता आणि पुरस्कार कोणी द्यायचा कोणी स्वीकारायचा हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो आता संजय राऊतांना अद्याप पुरस्कार मिळाला नाही त्यामुळे त्यांच्या मनात खंत असेल म्हणून ते बोलले पण एकंदरीत पवार साहेब हे प्रगल्भ नेते आहेत इतके वर्ष महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा जर त्यांना पवार साहेबांचं वैचारिक आणि राजकीय प्रगल्भता कळली नाही नसेल तर संजय राऊतांसारखं कोणी करंट आहे असं मी त्यांच्यासारखं कोणी करंट असू शकत नाही अजून म्हटले ते की ज्या अजित पवारांनी तुमचं कुटुंब फोडलं त्या अजित पवारांसोबत तुम्ही गुतरगू करतात पण आम्ही जबाबदारीने पावलं टाकतो राजकारण करताना आम्हालाही राजकारण करत असे अहो तुम्ही दुसऱ्यांच्याकडे बोट दाखवताना अशा पद्धतीने तुम्ही बोलत असता मी तर स्पष्ट माझा आरोप मागे होता आता ठाकरे कुटुंब फोड फोडण्याचं प्रमुख केंद्रच संजय राऊत आहेत नाही तर उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरे साहेब कधी विभक्त झाले नसते ते फक्त संजय राऊतांमुळे किंवा शिंदे साहेबांनी जे बंड केलं त्याला कारणीभूत संजय राऊत आहेत मग आपल्याकडं चार ना, दुसरी बोट असताना दुसरीकडे बोट दाखवायचं आणि राष्ट्रवादीच्या परिवारात त्यांनी नाक खुपसायचं कारण नाही ना आम्ही आमचा परिवार आम्ही बघून घेऊ घर कोणी फोडलं की काय फोडलं यानं त्यांनी बोलण्याची काय आवश्यकता नाही तुम्ही शिवसेनेचे जे तुकडे तुकडे केले याचा जाब तुम्हाला एक दिवस महाराष्ट्र विचारेल त्याच्यामुळं तुम्हीच आग लावणारे आहात आणि तुम्ही अशा प्रकारे बोलणं म्हणजे त्याला म्हणता येईल की एखाद्या चोरांनी शाब असल्यासारखं बोलणं आहे असं मला वाटतं